नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या हिंदू नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो. आज गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दोन शब्दापासून तयार झालेला आहे. गुढी हा शब्द ध्वज दर्शवितो, तर पाडवा हा संस्कृत शब्द प्रतिपदापासून आलेला आहे. गुढीपाडवा हा हिंदूंसाठी चंद्रसौर नवीन वर्षाची सुरुवात करणारा वसंत उत्सव आहे. गुढीपाडवा हा वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. दसरा, गुढीपाडवा व अक्षय तृतीया हे 3 मुहूर्त, तर कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा पाडवा हा अर्धा मुहूर्त आहे. असे हे 3.5 मुहूर्त. गुढीपाडवा म्हणजे मांगल्याचा, चैतन्याचा, उत्साहाचा, आनंदाचा आणि विजयाचा महत्त्वाचा क्षण आहे. आजचा हा पहिला दिवस म्हणजे नवीन वर्षाच्या शालिवाहन संवत्सरचा पहिला दिवस. वसंत ऋतूचे आगमन झालेले आहे. सर्व झाडावर, वेलीवर, वृक्षावर नवीन पालवी टवटवीतपणे हसताना आपल्याला दिसत आहे. चंद्र चित्रा नक्षत्रात स्थिर असतो. या नक्षत्रावरूनच या महिन्याचे नाव चैत्र असे ठेवले गेलेले आहे. हा सण इतर राज्यात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो, जसे की आंध्र प्रदेश उगवदी, कर्नाटकात युगाडी, आसाममध्ये बिहू सण, पश्चिम बंगालमध्ये पोईला वैशाख, जम्मू काश्मीर नवरेह, तामिळनाडू पुथांडू अशा विविध नावाने साजरा केला जातो. सिंधी लोक याच दिवशी चेतीचंद नावाचा सण साजरा करून नवीन वर्षाचे स्वागत करतात. आजच्या या दिवसापासून राम जन्मोत्सवाला सुरुवात होते. महाभारतातील उल्लेख. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली व दुसऱ्या दिवशी याची पूजा केली. तो दिवस म्हणजे नववर्ष प्रारंभीचा पहिला दिवस. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजे लोकही काठीला शेल्यासारखे वस्त्र बांधून, सजवून, पुष्पमाला लावून तिची पूजा करतात. महाभारतातील खिलपर्वात कृष्ण त्यांच्या सवंगड्यांना इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक शुक्रोत्सव बंद करण्याचा सल्ला देतात. महाभारत ग्रंथातल्या आदिपर्वात हा उत्सव वर्षप्रतिपदेस करण्यास सुचविले आहे. सांस्कृतिक इतिहास.
गुढीपाडवा या सणासंदर्भात उल्लेखित असलेल्या काही गोष्टी. 1. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले जाते. 2. 14 वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व अन्य राक्षसाचा पराभव करून श्रीराम अयोध्येला परत आले, तो हा दिवस. 3. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकाचा पराभव करण्यासाठी 6000 सैनिकांचे मातीचे पुतळे तयार केले व त्यात प्राण फुंकून शकांचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना सुरू झाली, शालिवाहन शक या नावाने. 4. एका पौराणिक कथेनुसार शंकर आणि पार्वतीचे लग्न पाडव्याला ठरले आणि तृतीयेला लग्न झाले होते. पाडव्याच्या दिवशी पार्वतीची शक्तिरूपाची पूजा करतात, यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. पार्वती लग्न झाले की माहेरवाशीण म्हणून घरी आली. तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदीकुंकू केले जाते आणि अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. 5. भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म आजच्या दिवशीचा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. 6. महर्षी दयानंद यांनी स्थापन केलेले आर्य समाज स्थापनेचा हा दिवस. 7. विक्रम संवत या हिंदू कॅलेंडरची सुरुवात या दिवसापासून होते. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा दिवस, महिना आणि वर्ष मोजून महान गणितज्ञ भास्कराचार्य यांनी विक्रम संवतची रचना केली. 8. गुढीपाडव्याला शिखाचे दुसरे गुरु गुरु अंगद देवजी यांचा जन्म पंजाबमधील मुक्तसर जिल्ह्यातील सराय नागा या गावी झाला. 9. याच दिवशी सिंध प्रांतातील प्रसिद्ध समाजरक्षक वरुणावतार संत झुलेलाल यांचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. गुढीचे महत्त्व. गुढी उभारण्यासाठी आपण कलश, बांबूची काठी, साखरेची गाठी, आंब्याचा डहाळा, फुलांचा हार, नवीन वस्त्र, चाफ्याची फुले, कडुनिंबाचा वापर करतो. बेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. कलशाला 5 ठिकाणी गंध लावावे. त्यानंतर तांब्याचा कलश उपडा ठेवावा. काठीला लिंबाची पाने बांधून चाफ्याच्या फुलांची माळ घालावी.
त्यानंतर ब्रह्मध्वजाची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करून पूजा करावी. कलशाचे महत्त्व. कलश हे यशाचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये कलशाला देवीचे रूप मानले जाते. कलशावर देवीचा मुखवटा ठेवून त्याची पूजा करतात. काठीचे महत्त्व. गुढीची काठी म्हणजे सामर्थ्य. गुढीची काठी जशी कणखर आणि ताठ उभी असते, तसेच आपण आपल्या आयुष्यात ताठ मानेने जगले पाहिजे असा संदेश जणू काठी आपल्याला देते. अन्य गोष्टीचे महत्त्व. कडुनिंबाची पाने ही आरोग्यासाठी उत्तम आहेत. फुले ही निसर्गाचा मानवाला मिळालेली मोठी देणगी आहे. फुलांचा आहार हे मांगल्याचे प्रतीक आहे. गुढीला नेसवलेली साडी हे वैभवाचे प्रतीक आहे. हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. पाट किंवा आसन हे नेहमी स्थिर राहावे असा संदेश देतात. श्रीफळ हे पूजनीय आहेच. आंब्याच्या पानात जास्त सात्विकता असल्यामुळे त्यांची ईश्वरी तत्व खेचून घेण्याची क्षमता जास्त असते. कोवळ्या पानात तेजतत्व जास्त असते, म्हणून पूजेत कोवळ्या पानाचा उपयोग करावा. आरोग्यदृष्ट्या महत्त्व. चैत्रशुद्ध प्रतिपदेला पहाटे ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरा करणे, धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण या कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले आहे. आज आपण सर्वजण गुढीची मनोभावे पूजा करून तिच्याकडे सुख, समृद्धी, धन, आरोग्य हे मागूया व याचबरोबर यावर्षी मला सर्व प्रकारचे शुभफळ मिळू दे, घरात वर्षभर मंगलमय वातावरण राहू दे अशी मनापासून प्रार्थना करूया. आज आपण इथेच थांबणार आहोत.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.